नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनेलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल. मस्तच राहायला पाहिजे, एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. मंडळी, आजची आपली व्हिडिओ खूप भारी होणार आहे, कारण की आपण चाललो आहोत आज उल्हासनगरला. उल्हासनगरला का, कशासाठी, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला नक्कीच समजलं असेल आपण कुठे चाललो आणि कुठे नाही. तसंच आता आपण इथून निघू. पी एम मोदी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, दिसतंय ना? हां, त्याला घेऊन चाललोय मी. त्याला त्याला मी घेऊन नाही चालला, तो मना घेऊन चालले, असंच बोलायला लागेल. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. लगेच आता आपण इथून पटापट निघून नाश्ता वगैरे काहीच केला नाही, फ्रेश वगैरे झालो ना, भाईला फोन केला, बोला आपल्याला जायचं असं अशा ठिकाणी. मंडळी, आपल्याला जिथे पोचायचं होतं फायनली आपल्या डेस्टिनेशनला पोचलो आपण. तर तुम्हाला दाखवतो नक्की आम्ही कुठं आलो आहोत ना कुठे नाही. तर मंडळी, तुम्ही बघू शकता Shiv vishv shanti dham या नावावर, म्हणजे इथं आपल्याला पवई पवई विश्व शिव धाम असं या जागेचं नाव आहे. या जागेवरती येण्यासाठी तुम्हाला नंतर मी सांगतो कसं यायचं आहे ना कसं नाही. तसं तुम्ही आता व्हिडिओ आता आपण जस्ट एन्जॉय करू, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. तरी एंट्री केल्यानंतर तुम्हाला समोरच तुम्हाला बघू शकता नऊ ग्रह तुम्हाला दिसतील इथे. सर्व ग्रह इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. बुध, शुक्र हे बघू शकता तुम्ही, चंद्र, मंगल, राहू, शनी, केतू, गुरु बघू शकता तुम्ही मंडळी. आणि तसं समोरच आल्यानंतर तुम्हाला शनी महादेव तुम्हाला बघायला भेटतील. आणि समोर तुम्ही बघू शकता आपल्या बजरंग बलीची पण मूर्ती आहे, अतिशय सुंदर असं बघू शकता. तर चलो मंडळी, आता आपण आलोय, तुम्हाला कुठे आलोय ते नक्की तुम्हाला समजलं असेल. ॲड्रेस तुम्हाला नंतर सांगेल. तर आता आपण जाऊया आतमध्ये, गेल्यावरती आपल्याला बघायला भेटेल काय विषय आहे ना काय, तर आपण जाऊन बघूया. मंडळी समोरच बघू शकता तुम्ही विष्णू भगवान, आपले विष्णुदेव. क्यूट बेबी है, क्यूट बेबी बाबू.
तर मंडळी आता आपण आलो, तुम्हाला मगाशी पण सांगितलं, आता पण सांगतो, आपण आलो अ, उल्हासनगरमध्ये पवई शिव मंदिर म्हणजे धाम बोलला जातं, तिथे आलो होतो आपण. आता तुम्हाला ती अ, एक अ, शिव भोलेनाथाचे एक स्मारक आहे, ते तुम्हाला दाखव, चला दाखवतो तुम्हाला. हर हर महादेव. तर म्हणजे तुम्ही प्रतिमा अ, भोलेनाथाची प्रतिमा तुम्ही आता बघितली. या प्रतिमेची जी हाईट आहे ती एकवीस फूट आहे. त्रिशूल पकडून छत्तीस फुटापर्यंत ही हाईट जाते. आणि इथं म्हटलं जातं, माईक इथं म्हटलं जातं की जे हात असे ठेवले ते इथून जर आपण एखादा सिक्का घेतला, कॉईन घेतला, तर इथून फेकला तर त्या हातामध्ये पडला तर जे माणसाच्या जे मनोकामना असतं, इच्छा असते ते पूर्ण होतं, असं मी ऐकलंय. तर सध्या माझ्याकडे तर कॉईन नाही, तर मी नक्कीच टाकले असे. इथं समोरच बघू शकता अजून ह्या साईडला पण पवित्र गुफा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मंडळी आपल्याला या गुफेमध्ये आपल्याला अष्टविनायकचे आठ गणपती बाप्पा पण बघायला भेटणार आहेत आणि एकशे आठ अ, शिवलिंग सुद्धा आपल्याला या गुफेमध्ये बघायला भेटणार आहेत. आणि अ, जय श्रीराम म्हणजे बोला तर राम लक्ष्मण सीता यांची इथं अ, स्थापना आहे, म्हणजे मूर्ती आहे, ते पण बघायला भेटेल. भरपूर असे भरपूर देवस्थान म्हणजे एकाच ठिकाणीवरती आपल्याला बघायला भेटतील आणि दर्शन सुद्धा होईल. तर चला आता आपण बघूया. समोर बघू शकता गंगा वतरण. या
इकडून जायचं आहे, सरळ पूजा होणार. हा, चला फोटो काढा. चला चलो अंदर, फोटो नाही निकालवा. इकडे येणार का आपण? पहिले याच्यात जाऊ. इथे लाईट चालू आहे, याला लाईट बंद करायची आपल्याला.
याच्या जाऊ इथे का?
पाणी बी चालू आहे, लाईट बी चालू आहे.
तर मंडळी बघू शकता एकदम असं ट्रॅकिंग पॉइंटला आल्यासारखं वाटतं. गुफेमध्ये आपण एक नंबर वाटतंय. पाण्याचा सुद्धा आवाज येतोय आपल्याला. गणपती बाप्पा समोरच बघू शकता तुम्ही.
नाही नाही काढत फोटो तर नाही काढत. बायको
तर मंडळी इथं पण शिवलिंग आहे, तुम्ही बघू शकता.
तर मंडळी तुम्ही समोरच बघू शकता. असं बोल जय बाबा अंबरनाथ. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता एकशे आठ शिवलिंग सुद्धा आहेत, बघू शकता. तर मंडळी बोललं जातं तर एकशे आठ शिवलिंग आहेत. याच्यामध्ये पण असं बोललं जातं की आपला कॉईन असेल, एक रुपयाचा कॉईन असेल, तो इथून उचलायचा, असा फेकून द्यायचा, तर जर तो शिवलिंगावरती पडला तर जे काय आपली मनोइच्छा असेल ती पण पूर्ण होते, असंही बोललं जातं. तर आता आपण बघितलं एकशे आठ शिवलिंग, आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आपण. तर म्हणजे समोरच बघू शकता मंडळी, समोरच बघू शकता वैष्णव माताचं मंदिर, वैष्णव माता. तर मंडळी समोरच बघू शकता माता नैना देवी सुद्धा इथं आहे. आपले आपले अयोध्येचे राम, सर्वांचे राम, लक्ष्मण सीता बघू शकता. जय श्रीराम. एकाच ठिकाणी. आणि समोरच बघू शकता आपले बजरंग बली, बजरंग बली की जय. मंडळी तुम्ही आता सुद्धा पण बघितलं असेल की आपले प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि तसेच आपले बजरंग बली पण सुद्धा इथं उपस्थित आहेत. त्यांची पण प्रतिमा इथं आपल्याला बघायला भेटते. आणि अजून पुढे जाऊन पण आपण बघूया. थोडंसं पुढे आल्यानंतर परत तुम्हाला बघायला भेटते माता ज्वालादेवी सुद्धा इथं पण बघू शकता आपण. इथं बघू मोबाईलचे कवर का ना लावलेले पण तर म्हणजे लोकांना धागा बांधायला सांग, म्हणजे धागा बांधल्यानंतर आपले विशेष जे मनातले काय असेल ते इच्छा पूर्ण होतात. तर मग लोकांनी मोबाईल सुद्धा बांधलेले आहेत, बघू शकता.
ठेव, हात नको लावू, हात नको लावू, ठेव.
काय बघतोय मी? म्हणजे समोरच बघू शकता तुम्ही माता कालिका देवी सुद्धा इथे बघू शकता. बाबा. आणि आता मंडळी आपण वरती जाणार आहोत, बाहेर निघायचं आपल्याला.
व्हिडिओ बंद.
मोरया अष्टविनायक आठ गणपती बाप्पा आपल्याला बघायला भेटतील. प्रवेशद्वार बघू शकता. तर चला या महडचा गणपती बघू शकता बघ. आणि समोरच बघू शकता मोरे गावचा गणपती बाप्पा. तर मंडळी बघू शकता सिद्धिविनायक गणपती बाप्पा.
भाई भाई
मंडळी समोरच बघतात पालीचे गणपती बाप्पा.
भाई कसं बनवलं असेल यांनी?
मंडळी समोरच अजून एकदा बघू शकता थेऊरचे गणपती बाप्पा. मंडळी समोरच बघू शकता लेण्याद्रीचे गणपती बाप्पा. समोरच बघू शकता ओझरचे गणपती बाप्पा,
इथे कसं
रांजणगावचे गणपती बाप्पा.
फायनली.
तर मंडळी आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे आपल्या गणपती बाप्पा बघायला भेटले, अष्टविनायक गणपती बाप्पा बघायला भेटले आणि एकशे आठ शिवलिंग सुद्धा तुम्हाला बघायला भेटले, वैष्णव माता सुद्धा बघायला भेटले. अजून भरपूर आपल्याला देवस्थान कालिका माता वगैरे भरपूर भरपूर काय देव आपल्याला बघायला भेटले आजच्या व्हिडिओमध्ये. तसं तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्की तुम्ही सपोर्ट करा. तर चला आता इथून निघूया आपण. तर मंडळी इथूनचा जो लोकेशन आहे तो पवई चौक Ulhasnagar तीन या जागेवरती येण्यासाठी एवढं बोलल्यानंतर तुम्हाला कोणी ऑटोमधून पण सुद्धा येऊ शकता, इथं तुम्ही गाडीने येऊ शकता, कसं पण येऊ शकता. फक्त येण्याची इच्छा असेल तर नक्कीच येऊ याल तुम्ही. बाकी काय नाही, बाकी इथं आल्यानंतर मस्त वाटलं.